नमस्कार मित्रांनो, Scholar YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत तिरंगा या विषयावर अतिशय छान असा निबंध. या निबंधाचा वापर तुम्ही भाषण म्हणून देखील करू शकता. चला तर मग आपण पाहूयात तिरंगा या विषयावर निबंध. प्रत्येक देशाचा आपापला एक राष्ट्रीय ध्वज असतो. तो देशाच्या स्वातंत्र्याचे प्रतीक असते. भारताचा पण एक राष्ट्रीय ध्वज आहे. हा तीन रंगांच्या पट्ट्यांनी बनलेला असल्याने याला तिरंगा म्हणतात. प्रत्येक रंगाचा एक अर्थ आहे. केशरी त्यागाचा, पांढरा शुद्धता आणि शांतीचा व हिरवा समृद्धीचे प्रतीक आहे. मध्यभागी निळ्या रंगाचे अशोक चक्र प्रगतीचे प्रतीक आहे. अशोक चक्राला चोवीस आऱ्या असतात. स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी प्रधानमंत्री लाल किल्ल्यावर आणि प्रजासत्ताक दिनाला राष्ट्रपती तिरंगा फडकवतात. गगनात फडकणाऱ्या तिरंग्याकडे पाहून प्रत्येकाचे मन गर्वाने फुलते. प्रत्येक नागरिकाने आपल्या तिरंग्याचा सन्मान केला पाहिजे. विद्यार्थ्यांनो, तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न. भारताच्या तिरंगी झेंड्यामध्ये एकूण किती रंग आहेत? या प्रश्नाचे उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.